जिऱ्याचा वापर करावा विड्याच्या पानात. खरं तर मसाल्याच्या डब्यामध्ये डझनभर औषधं आहेत, आपण त्याच्याकडे बघत नाही. स्वयंपाक करायचा म्हणून टाकतो, बाकीचा विचार करत नाही. तो स्वयंपाक नाही, तो दवा आहे आजारी न पडण्याचा. म्हणून इथे बसलेल्या आणि घरी असलेल्या सगळ्या माता भगिनींनी स्वयंपाकात लक्ष घालताना मसाल्याच्या डब्यावर पी एच डी करावी. पी एच डी करावी म्हणजे अभ्यास करावा. आम्ही गॅरंटीनं सांगतो, तुमच्या कुटुंबात कोणीही आजारी पडणार नाही. त्याचा अभ्यास करा. पूर्वाचार्यांनी ते जिऱ्याचं महत्त्व काय, मिऱ्याचं काय, तेजपानाचं काय, दालचिनीचं काय, अजून जे काही सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत, हळद आहे, हळद तर बहुगुणी आहे. खोकला जाण्यासाठी सुद्धा तिचा आपण सर्वार्थानं वापर करत असतो आणि करतात. ते डझनभर औषधं आहेत, ते आपण स्वयंपाकात कसे वापरावे, त्याचं प्रमाण कसं असावं, हे आमच्या जुन्या भगिनींनी नव्या पिढ्यांना सांगावं. नाही तर पूर्वी आधुनिक काही नव्या भगिनी पेपरवर लिस्ट तयार करायच्या, यादी करायच्या स्वयंपाकाची, फॅननं तो कागद उडून जायचा, गोडात तिखट, तिखटात गोड पडायचं, स्वयंपाक चुकून जायचा. म्हणून त्यासाठी पाकशास्त्र प्रशिक्षण नव्या पिढ्यांना कमी वयापासूनच नव्या पिढ्यांना ते द्यावं. त्यांना स्वयंपाक आलाच पाहिजे ही अट मात्र आई नेहमी मुलीला सांगत असते. खरं तर आईच्या भूमिका अनेक आहेत. आईनं आधी सासू बनायचं असतं, नंतर आई म्हणायचं असतं, ही जुनी म्हण आहे. आमच्या बऱ्याच जुन्या माता भगिनी मुलींनाच काम करता करता, स्वयंपाक करता करता, जेवता जेवता काम सांगतात. ज्या मुली जेवता जेवता आईचं काम पटकन ऐकतात, अशाच मुली सासरी पास होतात. म्हणून आईला दोन भूमिका घ्याव्या लागतात. या साऱ्या बाबी कौटुंबिक जिव्हाळ्याशी मर्म साधणाऱ्या आहेत. खूप तपशिलात यावर बोलणं फार उचित नाही, आपण सुज्ञ आहात.
म्हणून इथे डॉक्टर लोक आलेले आहेत. आहारात पथ्य हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मनुष्य जन्मजात त्याला तीन आजार त्याचे पाठलाग करत असतात, त्यात कफ, वात आणि पित्त. या तिघ बोटांमध्ये तीन नाड्या आहेत. इथे नाडी परीक्षण करण्यासाठी डॉक्टर आलेले आहेत. व वरचे पदार्थ जर थांबवले तर वात थांबला जाईल. सगळ्यात वात निर्माण होतो वांग्यांमधून, वाटाण्यामधून. आणि दुर्दैवानं आज घराघरात प्रत्येकजण वांगी आणि वाटाण्याशिवाय भात नाही. महाराष्ट्रात असं एकही घर नाही की वांगी आवडत नाही. हे दुःख विकत घ्यायचं काम आहे, आजार विकत घ्यायचं काम आहे. म्हणून व वरचे पदार्थ जर टाळले तर वातापासून सुटका होईल. वर्षातून एकदा कधीतरी खाणं तो भाग वेगळा, चंपाषष्टीला भरीत खंडोबाला ते करणं वेगळं, एरवी नाही. कफ, इंग्रज लोक पूर्वी कोरा चहा तथा ब्लॅक टी घ्यायचे. आयुष्यात त्यांना कधी ते आजारी पडले नाही, अजूनही नाही. इंग्लंडमध्ये अजूनही ब्लॅक टी ते घेतात. आम्ही भारतीयांनी बासुंदी सारखा चहा आम्ही रोज पितो. काही जण असे बाददार एका दुधाचा चहा बनवतात. थोड्याच वेळात अन्ननलिकेमध्ये कफ तयार होतो आणि काही केल्यानं तो कफ थांबत नाही, पुढचे आजार त्यातून निर्माण होते. म्हणून केळी, सीताफळी, दुधाचा चहा हे कफाला निमंत्रण आहे. डॉक्टर सांगतीलच आपणाला तपशिलात. पित्त, ॲसिडिटी, अवेळी जेवण आणि जेवणातही पित्त निर्माण करणारे दोन चार पदार्थ आहेत. त्यात सर्वात आधी तुरीचं वरण आहे, ते सर्वांना आवडतं. पूर्वी सणावाराला कधीतरी खायचे, आता रोजच सणवार सुरू झाले. जे लोक तुरीचं वरण खातात त्यांना काही मिनिटात पित्त होतं, त्याऐवजी मूग वापरावा. जे लोक सकाळी सकाळी पोहे खातात, हिरवी मिरची खातात, शंभर टक्के त्यांना पित्ताचा त्रास एका मिनिटात सुरू होतो आणि कालांतरानं पित्ताशयात त्याचे खडे तयार होऊन किडनी स्टोन किडनीत अडकून बसतो. म्हणून पोहे तर फार विषारी आहेत, चुकून घरात आणूच नये, आणले तर खाऊ नये. हे कळकळीचं आहे. आणि असं महाराष्ट्रात एकही घर नाही की पोहे कुणाला आवडत नाही, वांगे कुणाला आवडत नाही.
म्हणून आपणाला पी एच डी होण्याचा जो संकल्प केलेला आहे तो यासाठी की आमच्या माता भगिनींनी यावर पी एच डी करावी, अनुभव घ्यावे आणि निरोगी जीवन जगायला शिकावं. हे कळकळीचं आपणासमोर मांडणी केलेले, आपणाला आवडत असेल ठीक, नाही तथास्तु. आपलं आरोग्य आपल्या हातात ठेवणं काळाची गरज आहे. म्हणून सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत. आपला घरगुती आयुर्वेद डॉक्टर दाखवत आहेत, त्यामध्ये बारीक सारीक गोष्टी दिलेल्या आहेत आजारी न पडण्याच्या. त्याची पानं जर चाळली तर आपणाला त्या ग्रंथांचं स्वरूप कळेल. ग्रंथ समजले तर संत समजतात, संत समजले तर भगवंताकडे जाता येत.